मध्ये अण्णाभाऊ साठे जन्मले. या अण्णाभाऊ साठेंच्या बद्दल सर्व जाती जमातीचं चित्रण जे आहे ते अण्णाभाऊ साठेंनी आपल्या साहित्यामध्ये केलेलं आहे. खरं तर आपण जयंत्या साजऱ्या करतो, पण जयंत्या साजऱ्या करतो म्हणजे नेमकं अण्णा सर काय साजरं करतो? अगदी गेले 3 वर्षापूर्वी अण्णाभाऊ साठेंच्या कुटुंबातली मुलगी सून म्हणून मी माझ्या मुलाला आणली, म्हणजे रक्ताचं नातं त्या कुटुंबाशी जोडलं. म्हणजे अण्णाभाऊ साठेंच्या नातूची मुलगी, मला वाटतं आमचे लोंढे मामा गेले, ते लग्नाला होते, 2 दिवस लग्नाला होते. तर हा जो काही भाग आहे म्हणजे रक्ताचं नातं सगळ्यांना जोडता येणं शक्य नाही, पण वैचारिक नातं तरी आपल्याला जोडता येईल की नाही? ते वैचारिक नातं जोडण्याचं काम या जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला आणि आम्हाला करायचं. आणि म्हणून अण्णाभाऊ साठेंनी काय केलं? अण्णाभाऊ साठेंनी फक्त ठराविक जातीचं म्हणजे मांग जातीचंच कौतुक केलं असं नाही, फक्त मांग जातच साहित्यामध्ये आणले असं नाही, तर त्याच्यामध्ये मांग असेल, महार असेल, फासेपारधी असेल, डवरी असेल, गोसावी असेल, डोंबारी असेल, बेलदार असेल, घिसाडे असेल, गारोडे असेल, रामोशी, गोंधळी, चांभार, वासुदेव, पांगुळ, फकीर, भिल्ल, कितीतरी नावं तुम्हाला सांगता येतील. या अनेक लोकांचे म्हणजे कैकाडी असेल, मुस्लिम असेल, या सर्व लोकांचं साहित्य, साहित्यातलं दुःख या लोकांचं मांडण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून अण्णाभाऊ साठेंचं साहित्य जेव्हा आपण जयंतीचे कधीतरी थोडंसं पाहिलं पाहिजे, शिकलेल्या लोकांच्यासाठी मी सांगेन. आता ज्यांचं संपत आलेलं आहे त्यांच्यासाठी मी बोलणार नाही. मी माझ्या सुनबाईला सहजपणे इंटरव्ह्यूला गेलो, सुनबाईच्या, मुद्दाम कसबे साहेब तुमच्यासाठी सांगतो, टीका करतोय असं नाही. डॉक्टर मुलीला मी विचारलं, अण्णाभाऊ साठेंच्या कुटुंबातली तू आहे, अण्णाभाऊ साठेंची 4 पुस्तकांची नावं मला सांग. काय उत्तर यावं? डॉक्टर मुलगी म्हणजे अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाच्या भिंतीला भिंत त्यांची आहे, त्या मुलीला एकही तरी पुस्तकाचं नाव सांगता आलं नाही. तिला मी सांगितले आता तुझ्याबद्दल मी बोलणार. म्हणजे उद्देश असा आहे की तिने ते वाचावं, आपण ते वाचावं, पण पुष्कळदा वाचलं जात नाही, ही माझी मोठी खंत आहे. अण्णाभाऊ साठे वैजयंताच्या प्रस्तावनेमध्ये म्हणतात की जो कलावंत जनतेची कदर करतो ना, त्याही जनता त्याची कदर करत असते. आणि म्हणून मग आपण काय केलं पाहिजे की अण्णाभाऊ साठेंनी ज्या जनतेची कदर केलेली आहे ते साहित्य आपण कधीतरी अनुभवावं, कधीतरी वाचावं. अण्णाभाऊ साठेंचा मी चरित्रामध्ये फार जाणार नाही सर, पण अण्णाभाऊ साठे सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगावला जन्मले हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. म्हणजे साधारणपणे 1 ऑगस्ट 1969ला त्यांचा मृत्यू झाला. वय फारसं त्यांना लाभलं नाही, 49 वर्षाचं आयुष्य लाभलं. पण 49 वर्षाच्या आयुष्यामध्ये सुद्धा त्यांनी जे साहित्य निर्माण केलं ते साहित्य त्यांनी जागतिक पातळीवर नेलं, रशियामध्ये नेलं. अण्णाभाऊंचं साहित्य रशियामध्ये माहिती आहे, परदेशात माहिती आहे, पण दुर्दैवानं आमच्या समाजाला ते माहीत नाही. मला वाटतं आपण कधीतरी या जयंतीच्या निमित्तानं हे पाहिलं पाहिजे असं मला वाटतं. खरं तर मांग जात जी आहे, पूर्वी गुन्हेगार म्हणून त्याची नोंद केलेली असायची, रोज हजेरी द्यावी लागायची पोलीस स्टेशनला, कारण गुन्हा घडला, जसं फासेपारधी गुन्हा घडला की फासेपारध्यांच्या पालावर पहिले पोलीस जातात, तसं मांग जमाती बाबतीत सुद्धा होतं बरं का. आता फरक झालेला आहे. 18 विश्वाचं दारिद्र्य जे आहे या जातीच्या पाचवीला पुजलेलं. मी अनेक लोकांना असं म्हणत असतो, जवळजवळ 36 वर्ष मी प्राचार्य म्हणून नोकरी केली, त्यातली जवळजवळ 17 वर्ष प्राध्यापक होतो सिनियर कॉलेजला आणि 18 वर्ष प्राचार्य होतो. मी अनेक लोकांना विचारायचो ऍडमिशनला आल्यावर, मग पुढे शिकायचं का? तर नाही शिकणार. का शिकणार नाही? आता परिस्थितीच नाही तर कसं काय शिकायचं? हे कायमचं आमचं वाक्य असतं, परिस्थिती नाही म्हणून आम्ही शिकलो नाही. खरं तर तुमचं आमचं सगळ्यांचं जीवन सारखं बरं, म्हणजे आमची सुद्धा परिस्थिती तशी होती. म्हणजे माझ्या घरातही गाणं आहे, मला गाणं करता येत नाही, म्हणता येत नाही, पण ऐकता येतं. माझे मी कान बरे आहेत माझे. म्हणजे माझ्या घरामध्ये संगीत विशारद आहेत, वादक आहेत, आणि आमचे वडील तर मला वाटतं अनेक लोकांना माहीत आहे, उत्तम प्रकारचे वादक होते. पण वडिलांनी आग्रह कधी केला नाही मुलाला ते आलंच पाहिजे म्हणून. कसबे साहेब आता रिटायर झाल्यावर हार्मोनियम काय एक वर्षभर मी शिकतोय, पण अजून काही फारसं मनासारखं जमत नाही. माझा मुलगा डॉक्टर आहे, त्याला सुद्धा सांगितलं बाळा तू तबला शिक किमान. रोज संध्याकाळी सकाळी आम्ही तबला वाजवतो, तो मी पेटी वाजवतो. हे जे राहून गेलं ना माझं, ते मी आता करायचा प्रयत्न करतो. पण आमचा समाज जो आहे तो समाज म्हणतो केवळ परिस्थिती होती म्हणून आम्ही शिकलो नाही. मित्र हो, हे कायमच असणार आहे. जिथे लक्ष्मी आहे ना तिथे सरस्वती असत नाही, आणि जिथे सरस्वती आहे ना तिथे लक्ष्मी फिरकत नाही. आता हे कधीतरी आपण मोडून काढलं पाहिजे, हे चित्र आपण कधीतरी बदललं पाहिजे. कारण आजची समाजाची स्थिती काय आहे हो, मी महाराष्ट्रात फिरतो, महाराष्ट्राच्या बाहेर फिरतो, अनेक राज्यांमध्ये जातो मी कॉलेज तपासणीच्या निमित्तानं. तरी बोलवतंय, ऐकायला बोलवतंय, पाहायला बोलवतंय, यामध्ये फार आनंद वाटला. खरं तर आल्हाट सर तब्येत फारशी बरी नव्हती. नुकताच कर्नाटकामध्ये जाऊन नॅकच्या टीमवर आलोय. नॅक म्हणजे कॉलेजचं राष्ट्रीय पातळीवरलं मूल्यांकन असतं. त्या मूल्यांकनामधून आलो, बाय रोड गेलो, बाय कार आलो, थोडंसं धाडस केलं आणि थोडीशी तब्येत नादुरुस्त झाली. पण बोलण्यासारखी परिस्थिती आहे याची मला जाणीव झाली आणि तेव्हाच सरांना मी शब्द दिला, सर मी निश्चित येतो आहे. खरं तर मला बोलवलं त्याबद्दल मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. त्याचबरोबर ज्या ज्या मंडळींचे सत्कार या ठिकाणी झाले, सर्व सत्कार मूर्तींचं, कलाकारांचं मी मनापासून कौतुक करतो, त्यांचं धन्यवाद देतो. आणि विशेषतः आल्हाट सर आणि त्यांचे सगळे सहकारी यांचे सुद्धा मी मनापासून कौतुक करतो. त्याचं कारण असं आहे की अत्यंत उपक्रम स्तुत्य असा उपक्रमाचं आयोजन आल्हाट सर तुम्ही केलेलं आहे. विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी उल्लेखनीय कार्य केलंय, खरं तर यांच्या पाठीवर कुणीतरी शाबासकीची थाप दिली पाहिजे. मग तुम्ही शाल दिला, बुके दिला की काय फूल दिलं, हा भाग महत्त्वाचा नाही, पण तुम्ही त्यांच्या कलेची दाद दिलेली आहे, कलेचं कौतुक केलेलं आहे. गरीब महिलांना तुम्ही साड्या वाटताय, हे माझ्यासारख्याला फार कौतुकाचं काम आहे. आणि हे करत असताना ही सामाजिक बांधिलकीचं भान जे आहे ते भान तुमच्या ठाई आहे, याचं विशेष मला कौतुक वाटतं. आणि म्हणून सुरुवातीलाच मी तुम्हाला धन्यवाद देतो. त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्वांच्या स्मृतीला मी मनापासून वंदन करतो. मी सुरुवातीलाच म्हणाल्याप्रमाणे मी फार काही बोलणार नाही, बोलून आपला वेळ घेणार नाही, पण काहीतरी आलोय म्हणजे अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी धरिता परी आवरेन संतांनी म्हटलंय. संतांचा तुम्ही या कलाकार मंडळींनी उल्लेख केला, खरं तर मला तो वारसा लाभलेला आहे. पण ही सामाजिक बांधिलकीची जाणीव या मंडळींना आहे. आणि काम करत असताना मी रस्त्यानंच येत असताना आल्हाट सरांना म्हणालो, सर लोकांचा त्रास होतो बरं का सामाजिक काम करत असताना. अहो तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम केला, साधं मला फूल सुद्धा दिलं नाही, साधा मला बुके सुद्धा दिलं नाही, अहो माझं नाव तरी किमान घ्यायचं. अशा प्रकारचे संयोजक मंडळींना खूप ऐकून घ्यावं लागतं. पण ही आपल्या कामाची पावती आहे असं मला वाटतं. आल्हाट सर, आपल्यावर कुणीतरी चार टीकाकार आहेत, आपलं कौतुक करतायत त्या निमित्तानं असं आपण समजायला हरकत नाही. खरं तर मी अण्णाभाऊ साठेंच्या बद्दल बोलणार आहे. महाराष्ट्रभर 1 ऑगस्टला अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी केली जाते. पण अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करत असताना खरं तर आल्हाट सर, अनेक वर्ष मी अनेक कार्यक्रमांना जातो. 36 वर्षाच्या सेवेनंतर सेवानिवृत्त झालो. पण जिथे गेल्यावर अण्णाभाऊ साठेच आम्हाला समजलेले नसतात. फक्त अण्णाभाऊ साठे आमचे आहेत एवढंच आम्हाला माहित आहे. मग कोण अण्णाभाऊ साठे? ते वाटेगावला जन्मले एवढंच माहिती. मग शाहीर अण्णाभाऊ साठे, त्याच्या पुढे काय आहे हे मात्र आम्हाला माहीत नसतं. आणि म्हणून सोप्या भाषेमध्ये थोड्या शब्दामध्ये मी आपल्याला समजून देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि म्हणून माझा साठेंना समजून घ्यायचा आहे. मग प्रश्न असा पडतो, अण्णाभाऊ साठे आपल्याला समजले का? क्रांतिगुरु लहुजी साळवे आपल्याला समजले का? आपण म्हणतो जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय बाबासाहेब किंवा जय भीम असं आम्ही म्हणतो, पण आम्हाला समजलेत का? म्हणजे थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समभावे हाच सापडे बोधक. म्हणजे अण्णाभाऊ साठे ठराविक जातीत जन्मले, दलित जातीत जन्मले म्हणून ते आमचे, माळी जातीमध्ये महात्मा फुले जन्मले म्हणून ते त्यांचे, बाबासाहेब आंबेडकर एका ठराविक जातीत जन्मले म्हणून ते त्यांचे. अशा प्रकारची आपण सोयीस्कर वाटणी करून घेतो आहे. पण खरं तर हे महामानव किंवा हे सर्व महामानव एका जातीत बांधण्याची गोष्ट नाही. गीतेमध्ये सांगितलंय, फार मी जड सांगणार नाही, महिला मंडळींची परत बोलण्याची सुरुवात झालेली आहे. मी सुरुवातीला सांगितलं, ताई तुम्ही जे बोलताय ना मी तुमच्यासाठी आलेलो आहे. दोन बोलतायत पाहत्या, आता त्यांना काही याचं घेणं देणं नाही, पण तरी हे मला त्यांना समजावून सांगायचं आहे. मला गीतेतला श्लोक आठवला म्हणून मी सांगतोय. हे महामानव जे होते ना, हे कशासाठी आले पृथ्वी तलावर? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अद्भुत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा धर्माला ग्लानी येते, जेव्हा धर्म रसातळाला चालतो ना, तेव्हा हे महात्मे जन्म घेत असतात. आणि मला वाटतं अण्णाभाऊ साठे जे आहेत ना, अण्णाभाऊ साठे याच्यासाठी जन्मले, बाबासाहेब आंबेडकर याच्यासाठी जन्मले, महात्मा फुले याच्यासाठी जन्मले. खरं तर कुणी कोणत्या जातीत जन्म घ्यावं हे आपल्या हातात नसतं बरं का. असं म्हणतात, जन्म जायते क्षुद्रात संस्कारात द्विजनिश्चिती. जर कदाचित मला वाटलं असतं ना, तर मी जरा चांगल्या आणि चांगल्या आडनावाच्या कुटुंबात जन्मलो असतो. लोक आडनावं सुद्धा बदलून घेतात बरं का. लोकांना लाज वाटते, कांबळे, गायकवाड. आता कुठून सगळ्यांचं पाटील असलं पाहिजे, कुठून सगळ्यांचं कुलकर्णी असलं पाहिजे. ताई गावडेवाडी कर लावून घेतात. मी जरी गावडेवाडीचा असलो, मी गावडेवाडी केलं नाही. माझ्या कुळाचा मला अभिमान आहे, माझ्या जातीचा मला अभिमान आहे, माझ्या आडनावाचा मला अभिमान आहे. आणि जर अभिमान नसतो तर तुमच्यात आलोच नसतो. अनेक प्रकारचे कार्यक्रम मोठे मोठे होत आहेत, असेल कदाचित कमी जास्त. आमची माणसं कदाचित नेटकी नसतील ताई, पण या कुळाचा अभिमान आपल्याला असला पाहिजे. आणि म्हणून जन्माने जरी माणूस क्षुद्र असला तरी तो संस्कारानं, त्याच्यावर जर संस्कार केले तर तो मात्र मोठा झाल्याशिवाय राहत नाही बरं का. आणि म्हणून अण्णाभाऊ समजावून सांगताना मी आपल्याला हेच सांगणार आहे की पुष्कळदा आपल्या समाजाबरोबर दुसऱ्याच्याही वेदना ज्या आहेत ते वेदना अण्णाभाऊ साठेंनी आपल्या साहित्यामधून व्यक्त केल्या. गावकुसाबाहेरचं जीवन, उपेक्षित जीवन त्यांच्या वाट्याला आलं होतं, ते जे आपल्या सगळ्यांच्या वाट्याला आलेलं होतं, पण आपण ते व्यक्त करत नाही. अण्णाभाऊंनी ते व्यक्त केलं. तर ते गाण्याच्या ओळी आहेत बरं का. सहज तुम्हाला सगळ्यांना गाणं माहित आहे. म्हणजे दलिताच्या जातीत जन्म घेणं, त्याच्या व्यथा वेदना अनुभवणं, गावकुसाबाहेरचं जीणं अनुभवणं, हे सगळ्यांच्या नव्या पिढीच्या वाट्याला आलेलं नाही. पण आमची जुनी पिढी आहे ना, आता आम्ही 60-65 झालो, काही अंशी आम्ही अनुभवलं, आमच्या वाडवडिलांनी जास्त अनुभवलं. पण त्या गाण्याच्या ओळी म्हणजे अनुभवल्याशिवाय, म्हणजे प्रसूतीच्या वेदना कितीही सांगितल्या ना उपयोग नाही बरं का. त्या अनुभवा लागतात, प्रत्यक्ष अनुभवातून यावं लागतं, तेव्हा प्रसूतीच्या वेदना संपतात.
त्या गाण्याच्या ओळी मी अशा सांगत होतो, लाजून हसणे ते हसून ते पहाणे, लाजून हसणे ते हसून ते पहाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे. मला या ओळीबद्दल बोलायचं नाही, पुढच्या ओळीबद्दल बोलायचं आहे. त्या गाण्याच्या ओळी अशा आहेत, हाती धनुष्य ज्याच्या त्याला कसे कळावे, हाती धनुष्य ज्याच्या त्याला कसे कळावे, हृदयात बाण ज्याच्या त्यालाच दुःख ठावे. अरे हातामध्ये ज्यानं बाण घेतलेलं आहे ना, त्याला त्या बाण रुतलेल्याचं दुःख कळत नाही बरं का. तसं उपेक्षितेचं दुःख जे आहे ना, ज्यांनी अनुभवलंय, ज्यांनी भोगलंय, ज्यांनी सहन केलंय ना, त्यांनाच ते कळत असतं. आणि म्हणून बाकीच्या लोकांनी कितीही म्हणालं की दलितांचं जीवन असं आहे, त्या म्हणण्याला मित्र हो काही अर्थ नाही.